Maharashtra superfast news, आवाज जनसामान्यांचा.
अरे पण किती लूट होत होती अजून? त्याचा काय अंदाज होता का? नाव सांगा, किती लूट आले काय अंदाज?
माझ्या मुलीचं लग्न होतं तर एक रुपया दिला नाही. माझ्या मुलीचं ऑपरेशन करायचं आहे तर रुपया देत नाही आहे. माझे चार लाख रुपये आहे बँकेमध्ये. मी गी- मागायला गेली तर मला म्हणते की ते देत नाही म्हणत आहे म्हणते.
कुठून द्या म्हणते?
कुठून द्या म्हणते बा. संचालक लोकांना म्हटलं तर आम्हाला विचारून टाकले का म्हणते बँकेतनी. आता यायचं काय करा, का फाशी घ्यावं का मरावं आता?
पद महादेव वानखडे, धनदमधून बोलत आहे. माझे अडीच लाख रुपये आहे अष्टविनायकमध्ये. चार एकर शेती आहे माझ्याकडे. माझ्यापाशी आता पैसे राहिले नाही आहे लावाले. होते नव्हते आम्ही इकून तिकून करून लावले, तरी आमचे पैसे लवकरात लवकरात भेटावे आमची, नाही तर मग फाशीचाच टाईम आहे आमच्या डायरेक्टमध्ये. हो.
विद्या कांबळे, माणिकवाडा. याच्यात पैसे टाकले आम्ही अष्टविनायकमध्ये. बचत गट उचलू उचलू टाकले. आता पैसा मागायला गेलो तर म्हणते आम्ही पैसा नाही देत नाही म्हणते. कोळेकर पाशी गेलो त्या दिवशी आम्ही, आम्हाला म्हणते आता पैसा आम- हे राजीनामा दिला म्हणते आम्हाला. आम्ही म्हणते पैसे कुठून द्या आम्ही तुम्हाला म्हणते. हा, आता आम्ही काय करा? आता घरून पैसा भरायला लागून राहिला म्हणजे दोन दोन हजार रुपये महिना भरायला लागून राहिला मला. आता गरिबांना कुठचा पैसा द्यावा मग आम्ही? हा, एक लाख रुपये आहे मायवाले. काही वर्षापासून जे आता खाते बंद पडले आहे. हा, आठ महिने झाले फिरून राहिलो आम्ही जिकडे तिकडे पैशासाठी, एक रुपयासाठी. तो आम्हाला पैसा भेटून नाही राहिला. लंगडं आहे माझ्या पोरगं, ऑपरेशन करायला लागते पायाचं. मग आता पैसा कुठून आणा आम्ही गरिबांना सांगा? आता कोण देईन पैसा आम्हाला गरीबाले?